जय हरी माऊली. अथ व्यवसितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजा प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडव. तेथे बळे प्रौढी पुरते महारथी वीर होते, तिने पुनरपि दळाते आवरिले. मग सरिसेपणे उठावले, तून वटोणी उचलले, तया दंडी शोभले लोकत्रय. तेथ बाणवरी धनुर्धर वर्तताती निरंतर, जैसे प्रळयात जलधर अनिवारका. ते देखुलिया अर्जुने संतोष घेऊनी म्हणे, मग संभ्रमे दिठी तेने घालीतसे. तव संग्रामी सज्ज जाहले, सकळ कौरव देखिले, तव लीला धनुष्य उचलले पंडुकुमरे. <clears throat> माऊली सांगतात, त्या ठिकाणी बलाने व पुरुषाने युक्त जे महारथी होते त्यांनी सैन्याच्या पुन्हा धीर देऊन सावरले. मग ते मोठ्या तयारीने पुढे सरसावले. त्याने दुप्पट आवेशाने चाल केली, तेव्हा त्या आवेशयुक्त सैन्याच्या योगाने त्रिभुवन अगदी त्रस्त होऊन गेले. ज्याप्रमाणे प्रलयकालाचे दुर्धर मेघ एकसारखी वृष्टी करिता, त्याप्रमाणे तेथे धनुर्धारी वीरांनी तीक्ष्ण बाणाची इतकी वृष्टी केली की ते पाहून अर्जुनाच्या मनाला फार संतोष झाला व त्याने मोठ्या आवेशाने सैन्यावर दृष्टी फेकली. तेव्हा सर्व कौरव युद्धात सिद्ध झालेले पाहून अर्जुनाने सहज लीलेने धनुष्य उचलले. ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्जुन उवाच सेन भे सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत यावदेतानिक्षेयं योद्धुकामानवस्थितां कैर्मया यः योद्धव्यमस्मिन् समुद्यमे योत्समानानवेक्षेऽहं ये यतेऽत्र समागतः. धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवा. श्रोतेहो, माऊली सांगतात, ते ते वेळी अर्जुन म्हणत असे, देवा आता झडकरी रथु पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोन्ही दळा. जव मी नावेक हे नावेक हे सकळ वीर सैनिक न्याहाळी नाशेक झुंजते जे. येत आले असती आघवे, परी कवने मी म्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणोनिया. बहुत करुणी कौरव हे आतुर दुःख भाव, वाटीवे विन घाव बाधिती झुंजी. झुंजाची आवडी धरिती, परी संग्रामी धीर नव्हती, हे सांगोनी रायाप्रती काय संजयो म्हणे.
श्रोते हो, माऊली सांगतात, त्यावेळी अर्जुन देवास म्हणाला, आता देवा आपला रथ लवकर हाकलावा आणि दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा करा, म्हणजे येथे युद्ध करण्याकरिता आलेल्या सर्व वीरास मी क्षणभर निहाळू पाहिन. कारण तेथे तेथे जरी सर्व वीर जमले आहेत तरी समरांगणी मला कोणाशी युद्ध करायचे आहे ते मला पाहिले पाहिजे. हे बहुतेक उतावळे व दृष्टीबुद्धी कौरव अंगात पराक्रम असता युद्धाची हाव धरतात, त्यांना युद्धाची हौस आहे खरी, परंतु यांच्याने रणभू रणभूमीवर धैर्य धरवत नाही. इतके धृतराष्ट्राला सांगून संजय पुढे म्हणाला. संजय उवाच एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमा भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षितां वाच पार्थ पश्यन्तान् समवेता कुरुनिति तत्र पश्यासि तान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातुं पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् रुदचैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया परया विष्टो विषीदन्निदमब्रवीत्. श्रोते हो, माऊली आपल्याला लहान बाळाला ज्याप्रमाणे समजावतात त्याचप्रमाणे आपल्याला ह्या ओव्याद्वारे आपल्याला जो अर्थ आहे तो प्राकृत भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ऐका, अर्जुन इतुके बोलिला तव श्रीकृष्णे रथू पेलिला दोन्ही सैन्या माझी केला उभा दिली. जेत भीष्म द्रोणादी जवळ जवळीकेची सम्मुख पृथिवीपती आणिक बहुत आहाती ते स्थिर करुणिया रथू अर्जुन असे पाहतू तो दळभार समतू संप्रवेसी. मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु अशेख तव कृष्ण मजी नावेक भीष्मो झाला. तो आन तो आपनाया आपण म्हणे येत काही कवन जाणे हे मनी धरले येणे परी काही आश्चर्य असे. ऐशी पुढील ते घेतू तो सहजे जाणू हृदयस्तू परियुगा असे निवांतू तिये वेळी. तव तेथ पार्थु सकळ पितृपितामह केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ अस्ती आले तया माझे. सुहृदजन सासरे अनेकी सखे सोयरे कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. तया उपकार होत केले की आप आपदी जे रक्षिले. हे असो वडील धाकुले आदी करुणी. ऐसे गोत्रची दोही दळी उदित झाले असे कळी. हे अर्जुने ते वेळी अवलोकिले तेथ मनी गजबज जाहली आणि आपेशी कृपा आली. तेने अपमाने निघाली वीरवृत्ती. जिया उत्तम कुळाचिया होती आणि गुण लावणे आथी तिया आणि किते न साहती सुतेजपणे. नविये आवडीचेनी भरे कामुक निजवंती विसरे. मग पांडवीने अनुसरे भ्रमला जैसा. की तपोबळे वृद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी. मग तया विरक्ता सिद्धी आठवेना. तैसे अर्जुना तेथ जाहले असते पुरुषव गेल पुरुषत्व गेले. जे अतः कारण दिधले कारुण्यासी. देखा मंत्रज्ञ बरळू जाय मग तेथे का वैसा संचारू होय. तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. म्हणून असता धीरू गेला हृदया द्रावू आला. जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतू. तया परी पार्थू अतिस्नेह मोहतू. मग सखे जग असे बोलतू श्री अच्युतेसी. श्रोत्यो, याचा आपण भावार्थ पाहूया. राजा ऐक, अर्जुनाने भाषण श्रवण करिता श्रीकृष्णाने रथ हाकला व दोन्ही सैन्यामध्ये नेऊन गेला. ज्या ठिकाणी भीष्म द्रोणादी आप्तसंबंधी व अनेक राजे समोर आहेत त्या ठिकाणी उभा रथ उभा करून अर्जुन त्या साऱ्या सेनेकडे मोठ्या उत्सुकतेने पाहू लागला. मग म्हणाला, देवा पहा पहा, हे सर्व आमचे आप्तवर्ग व गुरु आहेत. हे ऐकून श्रीकृष्णात मनात क्षणभर आश्चर्यच वाटले. ते आपल्या मनात म्हणतात, अर्जुनाने मनात हे काय धरले कोण जाणे. परंतु ज्या अर्थी तो असे म्हणत आहे त्या अर्थी काहीतरी चमत्कारी प्रकार झाला असावा. पण भगवान दुसऱ्या दुसऱ्यांचे मनोगत सहज जाणणारे असल्यामुळे त्यांनी पुढील भविष्य टाळले. परंतु त्यावेळेस काहीच न बोलता ते स्तब्ध राहिले. तेव्हा अर्जुना सर्व वडील, आजे, गुरु, बंधू, मामा असे पाहिले. आपले इष्टमित्र, मुलगे सर्व त्या ठिकाणी आलेले पाहिले. तसेच त्याने आपले जीव जीवलग मित्र, सासरे, आप्तवर्ग, नातू हेही त्या ठिकाणी अवलोकन केले. त्यांच्यावर आपण उपकार केले होते व त्यांचे संकटसमयी रक्षण केले होते. ते लहान मोठे सर्वच आलेले पाहिले. तात्पर्य, आपले गोत्रजन दोनही सैन्यामध्ये युद्धाला सज्ज झालेले आहेत असे अर्जुनाने त्यावेळी पाहिले. त्याचे मन बावरून जाऊन म्हण म्हणजे त्यांच्या मनात गोत्रजनाविषयी सहज करुणा उत्पन्न झाली. त्यामुळे वीरवृत्तीचा अपमान होऊन ती अर्जुनास सोडून निघाली. ज्या स्त्रिया उत्तम कुळातल्या असून गुणी व लावण्यवती असतात त्यांना आपल्या मानीपण मानीपणामुळे दुसऱ्या दुसऱ्या स्त्रियांचे आपले घरात वर्चस्व सहन होत नाही. ज्याप्रमाणे नवीन स्त्रीच्या आवडीचे भरात विषयी पुरुष आपल्या स्त्रीस विसरून भ्रम झालेल्या मनुष्याप्रमाणे योग्य ते वाचून तिच्या नादी लागतो किंवा तस तपश्चर्याच्या बळामुळे ऋषी ऐश ऐहिक ऐश्वर्य प्राप्त झाले असता वैराग्यवानचीही बुद्धी भ्रम पावते व मग त्यास वैराग्य सिद्धी आठवत नाही. तशीच त्यावेळी अर्जुनाची स्थिती झाली. त्याची असलेली वीरवृत्ती निघून गेली, कारण त्याने आपले अंतःकरण करुणेस दिले. असे पहा की मांत्रिक मंत्रोच्चार करण्यात चुकला म्हणजे त्यालाच बुधबाधा होते. त्याप्रमाणे अर्जुनाला मोठ्या मोहाने ग्रासले. त्यामुळे त्याने स्वाभाविक धैर्य नष्ट झाले. त्यांच्या हृदयात दयेचा पाझर फुटला. ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचा स्पर्श होण्याबरोबर चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुन अतिस्नेहाने मोहित झाला व मग खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णाशी बोलू लागला. गोपाल कृष्ण भगवान की जय.